नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपले अमृतपॅटर्न शेती संशोधन चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आजचा विषय आहे कापूस. तर कापूस म्हटलं म्हणजे ह्या वर्षी बऱ्याच शेतकऱ्यांनी कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त म्हणजे रेकॉर्ड तोड उत्पादन घेतलेले आहे. म्हणजे वर्षभरामध्ये जेवढे उत्पादन जेवढ्या क्षेत्रामध्ये शेतकरी घेत होते तेवढे उत्पादन पहिल्या आणि दुसऱ्याच वेचणीमध्ये शेतकऱ्यांनी घेतलेलं आहे. तसेच शेतकऱ्यांचे बरेच प्रश्न असे आहेत की दुसऱ्याच वेचणीमध्ये शेतकऱ्यांनी घेतलेला आहे. तसेच सप्टेंबर महिन्यामध्ये झालेल्या अवकाळी पावसामुळे बुरशीजन्य रोगामुळे झालेला बोंडसड हा विषय खूप गंभीर आहे. तर बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न आहे की बोंडसड ह्या विषयावर कोणती फवारणी घ्यायला हवी. तर शेतकरी मित्रांनो, चला तर बघूया बोंडसडवर आपण कोणती फवारणी घ्यायला हवी. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला कापूस पिकावर बोंडसडवर ॲशिपेट हे 30 ग्रॅम, कस्टोडिया 30 ml, एसालियर 525 हे 25 ml, monocrotophos हे 40 ml आणि ब्ल्यू कॉपर हे 30 ग्रॅम आणि पंपामध्ये 150 ग्रॅम युरिया मिक्स करायचा आहे. हे आपल्याला 15 लिटर पंपसाठी फवारणी करायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर ही फवारणी लवकरात लवकर जर घेतली 15 लिटर पंपसाठी तर तुम्हाला कापूस पिकावर बोंडसड या विषयावर लवकरात लवकर रिझल्ट हा बघायला मिळेल. आणि त्यानंतर आपल्याला लगेच 5 ते 6 दिवसात दुसरी फवारणी घ्यायची, जेणेकरून तुमचा बोंडसड हा विषय पूर्णपणे नाहीसा होईल आणि चांगल्या प्रकारे रिझल्ट तुम्हाला बघायला मिळेल. असेच प्रत्येक पिकाची माहितीसाठी प्ले स्टोअरवरून डाउनलोड करा अमृत पॅटर्न शेती ॲप आणि कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पादन घेण्याचा नक्कीच लाभ घ्या. अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करून तुम्ही देखील कमी खर्चामध्ये इतर शेतकऱ्यांसारखं जास्तीत जास्त उत्पादन घेण्याचा लाभ घ्या. तसेच ही फवारणी घेतल्यानंतर 5 ते 6 दिवसात कोणती फवारणी घ्यावी याच्यावर लवकरच व्हिडिओ येईल. धन्यवाद.